नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
चांगलं.
आपलं नाव काय?
सदाशिव तुकाराम पाटील, बिद्री.
आपलं गाव? आपल्याला तुमच्या आयुष्यात बाळूमामांचे आत्तापर्यंतचे जे काय अनुभव आले ते जरा आम्हाला सविस्तर सांगा.
माझी बाळूमामाची सेवा म्हणजे माझा पहिला रिक्षा व्यवसाय होता. त्यावेळी मी चालत तिट्ट्यावर रिक्षा लावून चालत मी बाळूमामाला जायचं.
बरं.
नंबरीस तर काय करायचं, मामाच्या सेवेला तल्लीन व्हायचं.
बरं.
माझी मुलं लहान लहान असले
साधारण किती वर्षापर्यंत जात आहे?
तरी 20-25 वर्ष झालं असतं.
25 वर्ष म्हणजे साधारण एक 2001, 2000 किंवा 95, 95.
99, 95 नाही, 95 पासून आहे.
मग 95 ज्यावेळेला तुम्ही आदमापूरला जात होता त्यावेळेला मंदिर कसं होतं?
मंदिर त्यावेळी साधं होतं, असं मार्बलचं नव्हतं मामांचं.
साधं होतं. बरं. हां.
सर, हे तीर्थक्षेत्र होईल असं वाटत नव्हतं.
मग तिथे आम्ही काय करायचं, रिक्षा लावली मी की आपलं नंबर तर काय करायचं, टवाळकी करण्यापेक्षा आपलं बाळूमामाच्या सेवेला तल्लीन व्हायचं.
एक मिनिट. बरं. बरं. मग तुमची रिक्षा म्हणजे वडाप ते
तिट्टा तिट्टा आदमापूर करायचं आम्ही.
हां, बरं.
मामाच्या दिवशी तिट्टा आदमापूर माझा धंदा असायचा.
बरं. बरं.
मामांच्या कृपेने इतका माझा धंदा व्हायचा की 2000 रुपये 1500 रुपये अमावास्याला नेट माझा धंदा होता. 1.5 रुपये तिकीटनं, 1.25 रुपये 1.5 रुपये.
बरं. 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 हां.
त्यावेळेपासून मामांच्या माझी जे ओढ लागली, काय धंदा असला दे बाळूमामा मामांच्या.
बरं. बरं.
मग संध्याकाळी आमचे लहान लहान पोरं मामाची असायची, त्याच नाही आवड मामाची.
बरं.
संध्याकाळी आम्ही आदमापुरावरच नवरा बायको मुलं घेऊन तिथं आपला मामाच्या सेवेला नमस्कार करायचा.
बरं. हं, हं.
मामाच्या इथं काय मिळेल ते प्रसाद घ्यायचा. संध्याकाळी 11ला आम्ही घराकडे.
बरं.
आमचं अमावस्याला जर अमावस्याला रुटीन
मग तिथं काय सेवा करत होता मामांची?
मामाचं काय, मामाचं दर्शन घ्यायचं. त्यानंतर मग आम्हाला बकऱ्यांची सेवा करायची वेळ लागली.
पण आदमापुरात अमावस्येला मामांची बकरी असत नव्हती ना?
नाही नसायची बाळूमामाची बकरी नसायची.
हां. हां, मग
बाळूमामाचे दर्शन घ्यायचं, मामाच्या तिथे लोटझाड करायची, खरकाट काढायची.
हां.
त्यावेळी एवढी अशी सोय नव्हती, एवढी स्टाफ वगैरे नव्हता.
नव्हती. हां, तेच. बरं.
मग कुठे लोटून काढायचं आतलं, जेवण विभागातलं खरकाटी काढायची, लोटून जे ताटं वगैरे असली तर बायको मी धुणार आम्ही.
बरं. हां, हां. बरं. हां. बरं.
तेच आमच्या मुलग्यावर प्रभाव पडला आहे बाळूमामांच्या सेवेचा.
बरं, बरं.
तेनं वाहूनच घेतले मामांच्या सेवेला.
अरे वा, आनंदाची गोष्ट आहे.
बकऱ्यातनी जातोय, बकऱ्यांची सेवा करायची.
हं, हं. बरं.
कातरंगला असतोय बघा, कुठला बी दे, कुठे बी दे, त्या बकऱ्या जाऊन त्यांची सेवा करणं.
बरं.
आता लग्न झाले तर बायको तिकडे गेली तर बकऱ्यांच्या सेवेला रातभर पाहायला होता.
हां. होय.
हां, रासारी पारा मामाचा सेवा महत्त्वाची मामाची.
अरे वा. बरं. बरोबर.
जिथं कमी तिथे मामांची सेवा काय असेल ती ते करतो. तिची जास्त सेवा आमच्यापेक्षा. आम्ही काय फक्त मामाचं नाम स्मरण ना मामाचं दर्शन घेणं.
बरं. बरोबर.
मामांच्या कृपाप्रसादाने सगळं माझा धंदा बी हातात भरभराटी झाली.
बरं, बरं, बरं.
मुलग्याचं लग्न झालं, मुलगी शिकली, मुलगा शिकला.
बरं. हं, हं, हं.
आज लग्नाची कंडिशन वाईट आहे फार.
होय, होय, होय.
माझा मुलगा डिप्लोमा झाला आहे, तरीसुद्धा व्यवसाय आमचा मंडप डेकोरेशन आहे.
बरं. बरं.
भरपूर मामाने आम्हाला दिले बळकट त्यात धंद्यात.
हं, हं, हं. बरं.
त्याच्यामुळे त्याचं योगायोग त्याला मुलगी मिळाली, चालू लागल्या मुली येत्यात वर्षाला चालू येत्या.
बरं. बरं.
आमचा योगायोग करूया म्हणलं लग्न.
हां. चांगली गोष्ट आहे.
मामांच्या सेवेमुळे मी आता भयानक म्हणजे भरपूर माझी प्रगती झाली.
बरं.
माझ्याकडे गाड्या आहेत 3-4, ही बाळूमामाची कृपा आहे.
हां. बरोबर.
आता लग्नाचा किस्सा सांगणार म्हणजे लग्नाला तरी मामाने सगळं हँडल केलं.
अरे वाह!
माझ्याकडे काही नव्हतं भांडवल, कसं उभं राहिलं ते देवालाच माहीत, कुठनी काय आला धंदा, कुठनं पैसे आलं, मला काही त्यातलं नाही.
बरं. बरं, बरं.
माझ्याकडे काय भांडवल नव्हतं, फक्त बाळूमामांच्या नावावरती माझं सगळं हे चालू आहे.
बरं, बरं. अरे वाह!
मामा उभाच आहे कुठेही, मला काही बाळूमामाने कमी केलेलं नाही अजून बी, आणि अजून बी नाही.
चांगली गोष्ट आहे. हां. बरोबर. हं, हं.
पोरगण मार्गाला लागले भक्तीच्या, मुलगी लागली, सगळीच घरातली भक्तिमय वातावरण, हे असं काही नाही.
बरं. अरे वाह! अरे वाह!
आणि काम काम करायचं ती रात्र राबायला आम्ही मामाचा उभा राहतो तिथं, काम आमचं तटत नाही कुठं, तिथं मामासोबत माणसं उभा राहतात.
बरं. बरोबर आहे की. काम केलंच पाहिजे आपल्याला. होय, प्रश्न नाही. बरं. एकदम, एकदम.
हे मामांचा अनुभव बरेच मला आहे की म्हणजे मंडपाचा सांगतो.
हां.
मुलगा परवा गेला वारीला, मंडप घालून गेलो आम्ही, कारखान्यातलं काम धरलं, सगळं स्टेज बी झाटलं, सगळं साऊंड सिस्टीम, आमचं एक 15,000चं भाडं होतं.
बरं. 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 बरं.
ते म्हणलं मी जातो, कोणतरी पोरं घ्या दोन्ही काढा.
हां. बरं.
ठीक आहे म्हटलं काढूया की.
हां.
पोरं दोन घेतलीत बी, ते आलीत पण गेटपर्यंत, कारखान्यात आले.
बरं. बरं.
साऊंड संपला की म्हटलं निकळायचं आणि तेवढं गाडीत भरून जायचं.
हां. बरं.
ठीक आहे म्हणजे. आणि म्हटली माझं बँकेचं काम आहे, दोघंच्या दोघं गेली.
बरं.
साऊंडचा कार्यक्रम झाला, 6 वाजले, मी एकटाच तिथं थांबलो.
हं. हं.
आता कोणच नाही कारखान्याच्या आत एंट्री, कामगार बी सुट्टी झाली, जिकडे तिकडे गेली.
बरं.
देवा म्हणले पसार आता नेऊन, आमच्या गावात वात होती महिन्याची, अधिक महिन्याची, त्यांचं साऊंड लावा, फोन लावून फोन.
हं. बरं. हां. बरं. बरं.
मी म्हटलं देवा पांडुरंगा आणि बाळूमामा, माझं जरी आता आता सगळं साहित्य काढून गाडी जर भरलं, मी हाय ह्या कपड्यावर तिची सेवा कराय पांडुरंगाची तिथं साऊंड लावायला देवळात तयार आहे.
हां. हां. बरं.
आणि सगळंच कामगार गेलं, एकटाच शांत बसलो, काय दगदमग करायची नाही म्हणलं, काय करतोय मामा बघूया.
हां. बरं. नाही. बरं.
बाळूमामा म्हणलं आता हे मला हे सगळं साहित्य गुंडळून सगळं गोळा करून गेलं पाहिजे गाडी भरून.
बरोबर आहे की.
आमच्या शिवीलचं कामगार होतं 10-12, ती गेली तीत.
बरं.
आमची सुट्टी संपली म्हणली, आम्ही ती खुर्च्या ठेवा गेलो.
हं. हां.
कुठनं आलीत काय मला माहीत नाही, आली 7-8 जण.
हां. बरं.
आणि ती डायरेक्ट म्हणला, आमच्या गावचाच एक कामगार होता, ते म्हणला तुला साऊंड लावा जायचा देवळात कीर्तनला.
हां. हां. बरं. हां.
तू नुसतं आम्हाला सांगायचंय कुठं कुठं ठेवायचं, तू उभा राहायचं.
बरोबर.
10-7-8 जण झटली, तिने पाक गाडी भरून मला पॅक करून दिली. बस म्हणली, बांधली काय, जाऊ का आम्ही, अरे चहाला पैसे घ्या, नाश्त्याला काय नको आम्हाला, तू जाणार आहे साऊंड लावायला.
अरे अरे वा! बरोबर.
आलो तशी हाय तशी भरलेली गाडी घेऊन गेलो खाली. मी देवळात साऊंड लावला, कपडे सगळी घाण तशीच.
बरं. बरं.
म्हणलं वारकरी होतं चांगलं, म्हणलं साऊंड सिस्टीम आत्तापुरतं ॲडजस्ट करा, मी जातो म्हणलं, पाऊस लागायला, गाडी उतरतो.
हां. बरोबर आहे. बरं. हां.
ही मामांची लीला आहे, म्हणजे कोणी माणूस तिथं नसताना एवढी 7-8 माणसं आली मामांच्या रूपात.
प्रश्न नाही. त्यात काय वाद. बरोबर आहे की. हां, हां. प्रश्न नाही. त्यात काय वाद नाही.
मग ही काय जादू आहे, ही कुठं आली, कोणी बोलावायला मी कुठं जाय नाही.
बरं. नाही, नाही, नाही. प्रश्न नाही.
असं मामांचा अनुभव मला बरं झालं.
असा आणि कुठला अनुभव आहे परत?
आणि एक बाळूमामांचा अनुभव म्हणजे मी कुठेही काम मंडपाचं करायला गेलो, कोणच माणूस नसतोय, आम्ही बापल्याक दोघंच करतोय.
हं. हां. बरं. बरं.
म्हणजे आता काय आम्ही केली तर काम 50, 60, 70, 80 हजार तरी 30,000, 10,000, 15,000, 5-5 हजारचे काम असतात.
बरं.
आम्ही नुसते देवाला विनवणी करतो देवा. आणि एक कॉलेजचा किस्सा, कॉलेजमध्ये मी मंडप घातला होता, 1 लाख रुपयाचं काम होतं आणि तळाशी पाठी मंडप घातला ओपनमध्ये, पूर्ण मंडप झाला बांधून आमचा, सगळी शिक्षक स्टाफ होता.
बरं. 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 हं, हं. बरं.
जोरात वादळ आलं, शेवटचा कापड बांधून झालं आणि सभोवती पाऊस आला, वादळ, चक्रीवादळ, चंद्र्यावर पडला, बिद्रीत पडला.
बरं. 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 बरं.
सर म्हणले आता मंडप राहीत नाही, प्रत्येक डांबाला धरा.
हं, हं.
सर धरायचं नाही म्हणले.
हां.
माझ्या खिशात बाळूमामाचा भंडारा होता, माझ्या मामाची ताकद दाखवतो म्हणलं तुम्हाला.
हां.
आताही वादळ आलंय, पत्र उडाल्यात घरांचं, मंडप हल्ला तर सर मला रुपया द्यायचा नाही म्हणलं.
अरे वाह! बरं. हां. अरे वाह!
भंडारा घेतला, मामाचं नाव घेतलं, बाळूमामा म्हणलं या मंडपा येऊन थांबतो, हे माझं काम पहिलं आहे, 1 लाख रुपयाचं मोठं कॉलेजचं ह्या, आणि ह्या लोकांना दाखवत दाखवत मंडपाचं एक कापड का एक डांब हला नाही, वादळवार सोबती पाऊस लागला, तिथं पाऊस तळाशी पाठीवर लागला नाही.
हां. आयुष्यभर. बरोबर आहे की. हां. अरे बापरे! हं, हं, हं.
याला पुराव्याला कॉलेजचे शिक्षक आहेत सर, हे शहीद पब्लिक स्कूल तिटवे, तिटवेचं शहीद पब्लिक.
कुठलं कॉलेज? हां. आपले टिकटू बर, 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 बर.
त्यावेळी सरांनी सुद्धा मान्य केलं बाळूमामा हाय.
प्रश्न नाही, मामा आहेतच.
म्हणजे सोभोवती पाऊस लागला, वादळ वार झालं, पत्र उडून गेलं घरांचं, आणि आमच्या मंडपाला धक्का लागला नाही.
हां. बर. अरे बापरे! धक्का नाही. प्रश्न नाही.
सरासनी म्हणलं अजिबात धक्का लागणार नाही, मामा वरती आहेत माझ्या मंडपावरती, म्हणले सावली धरून उभारले.
अरे वाह! वाह! मग?
त्यावेळी मान्य केलं सरांनी.
बरोबर.
आणि परवा त्यांचा अनेक कार्यक्रम होता, ऑलिम्पिक स्पर्धा भरवल्या होत्या.
बरं. बरं.
सर म्हणले पत्र्याचा मंडप मारा, पाऊस जोरात चालू आहे.
बरोबर.
आणि ग्राउंड त्यांनी 3 दिवस डोजर लावून तयार केला होता.
हां. बरोबर.
डोजरला भाडं दररोज 10,000 रुपये डिझेल टाकून तिने पटांगण तयार केलं.
बरं. बरं.
पाऊस धो, मी गेलो पत्र्याचं मंडप बिंडप मारलं.
बरं.
सर म्हणले आता, सर म्हणलं कुठं घेणार स्पर्धा तुम्ही, आता पाऊस लागला, ग्राउंड तयार केले, पाणी तुम्ही सांगा की म्हणले तुमच्या बाळूमामाला.
हां. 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 हां.
सर म्हणलं चुकशीला बघा, मी बाळूमामांना सांगतो, उद्यानं पाऊस लागला तर विचारा म्हणले, तुम्ही फक्त बाळूमामाला जाऊन यायचं.
बरोबर आहे. आयुष्यभर. हां.
आदल्या दिवशी पावसात आम्ही मंडप पत्र्या सगळं उभा केलं आणि दुसऱ्या दिवशी पाणी पाऊसच गेला त्यांच्या ऑलिम्पिक स्पर्धेला.
बरं. अरे! हां. हां, हां.
सरांनी त्यावेळी मान्य केलं, बाळूमामा तुमचा हाय.
बरं.
सर म्हटलं पाऊस लागला तर मला विचारायचं, मग तुम्ही कुठं ग्राउंड घेणार का कुठं सोडा.
बरं.
पाऊस लागला पत्र्याचा मंडप फुल साईडनं सगळं पॅक, पाऊसच नाही. 400 मुली आल्या त्या ऑलिम्पिकला, विद्यापीठच्या होत्या, शिवाजी विद्यापीठचा कार्यक्रम होता, मोठा कार्यक्रम.
हां, हां. अरे बापरे! बरं, बरं, बरं. हां.
त्यावेळी मी सरांनी मान्य केलं, बाळूमामा हाय पाटील, तुम्ही तुमच्या बाळूमामाला सांगा म्हणतात काय बी कार्यक्रम.
विषय नाही, प्रश्न नाही.
बाळूमामा एवढा सोपा नाही, ज्याला कळाला त्यालाच देव कळाला.
हां. होय, होय, होय. यात काय वाद नाही.
ते गेल्या वर्षी बकऱ्यातले एक सांगा, पाऊस सोबत होते.
आणि मागच्या वर्षी आम्ही बकरी आणली, महाप्रसाद घातला, गाव जेवण भरपूर खीर वगैरे केली, कावे पाऊस जोरात कीर्तन सेवा आम्ही ठेवली होती.
बरं. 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 बरं.
माणसं तर 3-4 हजार प्रसाद लागली होती, बाहेरगावची आमच्या गावातली.
अरे वाह! बरं.
आणि पाऊस जोरात सगळीकडे, सगळ्यांनी आम्ही भंडारा घेतला हातात.
बरं. हां.
मामा म्हणलं आमचं तू म्हणजे सत्व बघणार आहेस काय, म्हणजे लोक नाव ठेवतात बाबा, ईडी प्रसाद केला आणि ह्यांच्या मामान कसं काय हे खायचं कोणी एवढं केलं.
बरोबर. नाही, नाही, बरोबर आहे की. हां. नाही, बरोबर. एकदम, एकदम बरोबर. प्रश्न नाही.
सगळ्यांनी घेतलं भंडारा नाही, आम्ही बाळूमामाला विनंती केली, पुकला बाळूमामा थांबे म्हटलं वरच्यावर पाऊस, एवढा प्रसाद मात्र होणार.
हां.
सोबती लागला अर्ध्या
हां.
सोग होती सगळीकडे पाऊस आला, कारखाना वाळवा धाकटं वाळवा बिद्री गावात, आमच्या शाळेत पाऊस पडला नाही,
किलोमीटरच्या अंतरावर पडला.
आई शपथ!
सगळी लोक जेवून निवांत गेली, प्रसाद घेऊन.
केवढी मोठी आहे ते झाले सर, खरोखर आहे.
म्हणजे भोवतीनं पाऊस झाला, पण तिथं नाही, प्रश्न नाही.
तिथं नाही. एवढी मामाची ताकद आहे, या भंडाऱ्याची ताकद आहे.
त्यात काय वादच नाही.
म्हणजे विश्वास जर ठेवला तर हे भंडारा तीर्थ आहे, अमृत आहे, नाहीतर ही आग आहे.
प्रश्न प्रश्न नाही, नाहीतर आग आहे. बरोबर.
एवढा सोपा मामा नाही. मामाने बरंच काही मामाचा अनुभव. परवाचा किस्सा, मी निघालतो, माझ्या गाडी एक बाई बसली ती, आमच्या गावातलीच वयस्कर बाई, मोटरसायकल.
हां. हां. हां.
माझ्या खिशात वरच्या मोबाईल होता, 500 रुपयाची नोट होती, बाकीचे पैसे खालच्या खिशात.
बरं. हां.
फोन आला मग वाळ्याच्या ह्याच्यावरती मी फोन काढला, फोनवर बोलावलं, पुढं गाडी स्पीडनं, पैसे ते 500 रुपये वाड्यावरून गेले.
हं, हं. बरं. बस. बरं.
आणि गाडी माझा फोन संपल्या माझ्या लक्षात आलं की इथं 500 रुपयाची नोट खिशात होती माझ्या.
पैसे.
ती बाई बी पाठीमागं पुरायला होती.
हां. बरं आहे.
आणि म्हणलं राधा मावशी, म्हणलं माझी 500 नोट पडली, म्हणलं बुडत तिकडं, म्हणलं माझी खऱ्याची असेल तर बाळूमामा माझा आणून देईल म्हणलं.
बरं, बरं. हां.
गाडी थांबवली, फोन ठेवलं, ती म्हणली मला पाठीमागं बघायचं, आता कुठं जाणार म्हणलं बघायला बाहेर, आली तर मामा माझा आणून देईल म्हणलं.
हां. हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
बघ म्हणलं बाळूमामाची माझ्या ताकद नसली तर माझ्या कष्टाने नसली तर गेली.
हां. बरोबर आहे.
मोटरसायकल वाऱ्यागत पाठीमागं दोघं जण कोणतरी आलेत, मी फोन ठेवतो की शेत तर नाही तर तिने अशी नोट दिली, अहो तुमचं 500 बोलावी नाही, तिने दिली आणि ती गेली भुरक्या निघून.
आई शपथ! हां. हां. अरे बाप!
तिनं डोसक्याला हात लावला, ही काय बाळूमामा म्हणले तुझ्या पैसे आणून 500 रुपये दिले.
<laughs> वादच नाही, वादच नाही.
1 किलोमीटरवरनं नोट आली ती.
मग.
तिनं त्यावेळी म्हणे केलं तुझं म्हणले बाळूमामाचे पैसे.
<laughs> प्रश्न नाही.
म्हणजे बाळूमामाचा अनुभव आचरणात आणल्या तर सगळ्या गोष्टी आहेत.
हं. नाही, चांगलीच गोष्ट आहे.
बाळूमामाची कृपा आघात आहे.
मामाला मी हात जोडलं होतं, माझ्या पोरग्याला नाही भाकरी आमच्या हाय याच्यात भाकरी दे, फक्त टार्गेट काय शिक्षण झालं पाहिजे.
हां. बरोबर.
त्याला लग्न झालं की झालं विषय.
बरं.
मुली त्याला 3 वर्ष सलग चालू येत होते, ते तयार नव्हता, मी लहान आहे अजून कुठं लगीन कर.
बरं आहे. बरं.
दैवयोगान कर्मयोगान मामांच्या येणं सानिध्यानं जगवा झाला, चांगलं कार्य पार पडलं.
हां. बरं.
ते बी बाळूमामानेच पार पडलं.
बरोबर. बरोबर.
आम्ही काय केलेलं फक्त त्यांच्यावरती विश्वास.
बरोबर. प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
एवढंच बाळूमामाचं काय अनुभव सांगशील तेवढं भरपूर आहे.
प्रश्न नाही.
पोरग्याला बी आमच्या चांगलं त्याला ज्ञान दिले, म्हणजे असा वाहत गेला नाही.
हां. नाही.
बाळूमामांच्या सेवेला रात्रीचा हाक मारू देतो मामा.
बरोबर आहे.
मामांच्याबद्दल काय बी करा तटणार नाहीत.
आनंदाची गोष्ट आहे. एकदम.
बाळूमामा आल्यानंतर आम्ही आमच्या स्वर्ग ते मामांचंच आहे म्हणतो आम्ही सगळे, कायला पाहिजे तेवढं करायची सेवा.
बरोबर आहे.
मामांचं म्हणलं की आम्ही तिथं काय पैसा बिसाचा काय विचार नाही, त्यानं ताकद द्यायची आम्ही करायचं एवढंच.
बस, बस. विचारच करा नाही. बरोबर आहे. संपला.
बाळूमामा काय बाळूमामांच्या सांगशीला तेवढा अनुभव फार फार आहे. माझं काही नव्हतं, हे मामाच्या जीवावर सगळं झालं आहे.
हां. बरोबर.
आजकाल तुम्ही नाही म्हणणार एक 20-25 लाखाचा मी प्रॉफिट हे बाळूमामाने मला करून दिले डेकोरेशन.
बरं.
हा व्यवसाय स्पर्धा परीक्षेला टेकाजोगा 400 खुर्च्या आहेत, टेबल मंडप आहेत, भरपूर स्टेज आहे, काय नाही असं नाही. गाडी घोडं बंगला मामा सगळं करून दिले, सगळं मामाच्या जीवावरती.
बस. प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
बाळूमामांचं सांगशील तेवढं कमीच अनुभव आहेत.
हां.
बाळूमामा खूप काय दिले मला, मी आता समाधानी आहे बघा.
बरं. बस, बस, बस.
बस ते ढीग दिला तर पुरणार नाही.
ज्यावेळा तुम्ही रिक्षा चालवत होता का नाही, त्यावेळा एखादा काय अनुभव आला का तुम्हाला असं?
रिक्षा चालत असताना माझी रिक्षा म्हणजे सगळी जायची, रिक्षा शेवटला असायची.
हां. हां.
बाळूमामा म्हणायचं माझं आता कसं आहे पोरासनी माझ्या कसं मी ह्याच्यावर चिरत राहतो.
हां. हां.
पट्टाला गाडी बाळूमामा माझ्या गाडीचा एक वेळा ॲक्सिडेंट झाला.
बरं.
बाळूमामाचा वाटी माझ्या हँडलवरती वाटी असायची, त्या वाटीत भंडारा असायचा.
बरं.
बाळूमामाचा भंडारा पाहिजे असली की कोण बी रिक्षावाली वडापावाली म्हणायची ह्या गाडीत बाळूमामा.
<laughs> बरोबर.
वाटीच असायची स्टीलची बसवलेली मी हँडलला, त्यात भंडारा असायचा.
बरं. हां, हां. बरं.
ट्रक फुटून आला, गाडीचा माझ्या ब्रेक फेल झाला.
अरे बापरे!
7 सीटा गाडीत होत्या.
बरं.
ट्रकवर गेल्यावर सगळी मरणार पुढची, आम्ही चौघजण पुढे.
बरोबर की.
फक्त बाळूमामाला म्हटलं मामा तू आहेस आता काय करायचं तू ठरव.
बरोबर.
समोरनं ट्रक आलाय लोडचा, लाकूड भरलेला, पास होता रोडवर.
हां. हां. बरं.
माझी गाडी पुढं ब्रेक मारल्यावर ब्रेक फेल झाला.
बरोबर.
गाडीतल्या प्रवाशांना सांगितलं आता गाडी मी पलटी करणार, मरण्यापेक्षा पलटी करूया, मोडून एखादं बसला असता तर रिपेरी होईल, जीव जाणार कोणाचा नाही.
बरोबर. बरोबर. एकदम बरोबर.
सगळेजण शांत बसा म्हटलं, गाडी मी परतणार. बाळूमामानं बुद्धी द्या म्हटलं.
हां, हां.
टर्न व्हायला जाग्याला गाडी पलटी केली मी, त्या ट्रकला टच करू दे नाही, पलटी केली.
बरं. हां.
आतल्यात एकामेकावर पडली, कुणालाच काही लागलं नाही.
अरे शपथ!
भंडारा सगळा माझ्या ह्या पॅन्टवरनं अंगावरनं सगळ्या अंगावरनं सांडला, कुणाला काय होणार नाही.
अरे वाह!
फक्त एका प्रवाशानं आगाऊपणा केला, मारवाडी होता आतल्या साईडला बसलं, त्याला सांगितलं बाहेर पाय काढायचं, त्यानं रिक्षाच्या त्या कडेच्या पॅसेंजरच्या अंगावरनं पाय बाहेर काढला, त्याचा पाय फक्त फ्रॅक्चर झाला, कुणाला काही जखम नाही, काय नाही.
हां. बरं आहे. अरे अरे बापरे!
ही बाळूमामांच्या भंडाऱ्याची आणि बाळूमामांची ताकद आहे.
अरे प्रश्न नाही.
समोर मरणार चौघ जण आम्ही होतो.
बरोबर की. विषय नाही.
ट्रक स्पीड नाही आला, ट्रक बी लोडचा आहे, तिची काय चूक नाही, तो रस्ता वर खाला, माझी बी चूक नाही, गाडीचा ब्रेक फेल झाला, मग जीव वाचवायचा कसा.
हां. बरोबर. नाही ते <clears throat> बरोबर. ब्रेक फेल झाला आहे. बरं.
बाळूमामांचं गाडीबद्दल आणि पिशाच्याबद्दल अनुभव सांगायचं झालं तर रिक्षात रात्री 1 वाजता माझ्या पॅसेंजर होतं.
हां. बर.
माझी गाडी भाड्याला चालली होती.
बर.
तांबाळ्याला निघालतो.
कुठं?
तांबाळ्या, तांबाळा कडगाव पडगावकर
तांब. बर बर बर. हां.
तिथले म्हणजे लोक ती दुबईला लोक तिकडे जास्त राहतात, ती यायची खेळायला.
बर बर. हां हां.
सोडा निघालतो.
बर.
गाडीच्या पुढं मोठा मोठा ससा धाडक्यान रिक्षाला धडकला.
बर. हां.
मोठा आवाज आला. आता ससा धडकला म्हणजे रिक्षाला डेरा चेपणार.
विषयच नाही.
गाडीतलं पॅसेंजर म्हटलं, अरे ससा मरून पडलाय, ससा धरूया.
हां हां.
किंवा ससा नाही म्हटलं, खाली उतरला मी जबाबदार नाही, मी गाडी काय थांबविणार नाही, तुम्हाला पुढे दाखवतो ससा कुठं आहे तो, कुराच्या स्टँडवर दाखवतो म्हटलं, तुम्ही कुणीही उतरू नका गाडी.
हां. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. हां हां. बरोबर. बर बर बर.
ठीक आहे म्हटलं, उतरायचं नाही, गाडी स्पीडनं मी नेली, कुराच्या स्टँडवर नेली, लाईटच्या प्रकाशात नेली गाडी आणि उतरा म्हटलं.
बर. हां. बर.
आता गाडीला ससा धडकलाय, रिक्षाला, रिक्षा डेरा चेपणार.
हां. होय, 100%.
पुढे झाला म्हणलं रिक्षाला बघा, तेच झाला का रिक्षाला दाखवा म्हणलं. तिन्ही डोसक्याला हे कसं काय रिक्षाला ससा धडाकलाय, मरून पडला म्हणतो, आम्ही उतारतो धरायला, धरायला नाही, हे पिशाचं आहे म्हणलं.
हां.
हे बाळूमामाची गाडी आहे म्हणलं, मामाच्या गाडीला टच करायची तिची ताकद नाही, हे भंडारा आहे बाळूमामाचा.
ताकद नाही एकदम. बरोबर बरोबर, प्रश्न नाही.
त्यांनी त्यावेळी मानलं की बाळूमामा हाय, तुम्ही उतरला तुम्ही सपणार एखादं, मी काय थांबणार नाही, मला काय होणार नाही, माझ्या गाडीला काय होणार.
विषयच नाही. एकदम बरोबर आहे. बरोबर. एकदम बरोबर.
तिने गाडीला डेऱ्याला हात फिरून बघा म्हणलं, टच नाही होणार म्हणलं, एवढा मोठा धडाकल्यानंतर चेपणार हो, टच नाही.
वा. बरोबर, प्रश्न नाही.
त्यावेळी तिने सुद्धा मान्य केलं, बाळूमामा हा.
वादच नाही. वादच.
रात्री 1 वाजता कुठून आला मामा, मी रात्रीचा फिरायला गाडी क्लबला घेऊन, फक्त बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या जीवावर.
प्रश्न नाही.
बाळूमामांचा अनुभव सांगशील बरंच आहे. मामांचा तवास माझ्या कुठं बी अजून बी रात ध्याड बी धंद्याला जातोय, काय नाही दाखवा, कुठं पिशाच असू दे नाही काय असू दे, लाखां पैशाचा माझ्या कोण येणार नाही तर जवळ, भंडाऱ्याची ताकद आहे.
बरोबर. हां, काहीच नाही. एकदम बरोबर आहे. वादच नाही.
रात्री मी साऊंड वगैरे लावून जातोय, रात्री 2ला 3ला येतो, किती बी टायमिंग नाही.
बरोबर.
तो कुठं भ्यान इथं पिशाच्या हे आडवं येईल एकटा हाय असं आहे ते काय नाही, कुठेही थांबणार नाही, फक्त बाळूमामा.
बरं. प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही.
एवढंच बाळूमामांची ताकद सांगशील थोडा अनुभव कमीच आहे बाळूमामाचं. बरेच रिक्षा धंद्या ह्या धंद्यातनं मला बरेच अनुभव आले.
बरोबर आहे की.
आता दोघंच आम्ही काम करतोय आपल्या.
बरोबर.
बाळूमामा तिथं उभा राहतोय आमचा, कोणतरी उभा राहतोय त्याला मामा लावून देतोय, जा तिथं धरला, बारकं पोरगं येतंय तिथं काम करू लागतंय आम्हाला, आणि ती घरातल्या राहतात आम्हाला करू लागत नाही, तुम्हाला कशी करते ते, ती मामाची कृपा आहे.
हां. बरोबर. हां, बरं, बरोबर. एकदम बरोबर.
आम्ही सांगायचं नाही त्याला, बाळूमामा बुद्धी दिली आम्हाला.
बरोबर.
बाळूमामांचा अनुभव जेवढं सांगशील तेवढं भयानक. हे बाळूमामाच्या जीवावर सगळं माझं आहे.
प्रश्न नाही.
काही टेन्शन नाही आम्हाला कुठल्याही संसारात बाळूमामा तिचा तो दूर करतोय, ते आहे.
हं, हं. बरोबर.
आपण काय करायचं नाही, आम्ही काय पाण्यावर फुग्या पाण्यावरचा बुडबुड आहे, जेवढं तरंगायला लावलं तेवढं तरंगायचं, तिनं सांगितलं तेवढं काम करायचं,
बरं, त्यात काय वाद नाही. बरं. हां.
जमते मला ताकद देणार तेच.
चांगली गोष्ट आहे. आणि एखादं काय?
बाळूमामांचा अनुभव. आणि काय पोरग्याला म्हणा पोरगीला बी आमच्या बाळूमामा
एक मिनिट, ते दार जरा पुढे हं.
बाळूमामांचा अनुभव आता काय, आता बाळूमामा येतोय, आता 2-3 वर्षे आम्ही बकरी आणतो.
बरं.
मामांचा उत्साह जोरात होतोय.
बरं.
मामांच्या कार्यक्रमाला कुठनं येतंय काय येतंय काही समजत नाही, तिथं काय कमी पडत नाही.
समजत नाही. बरोबर. पडत नाही.
दररोज 2-3 हजार लोक प्रसाद घेत असतील सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
बरं. हं. बरं.
कशाचाही तुटवडा येत नाही.
बरं.
उघड लागल्यासारख्या सगळ्या गोष्टी आहेत.
प्रश्न नाही.
जेवण म्हणा, अन्नधान्य, भजन कीर्तन, कोण येतोय काय करतोय काहीच कळत नाही.
करते काही कळत नाही. प्रश्न नाही. त्यात काही वाद नाही.
याच्यासाठी बाळूमामा आम्ही बाळूमामा फक्त बाळूमामा निमित्त करतोय आम्हाला, एक व्हा तुम्ही ते करा, त्यासाठीच करतोय सगळी जोडणी.
बरं. वादच नाही.
आम्ही काय निमित्त आहे,
बरोबर.
आम्ही करता असं काय नाही, ते मामाच करते सगळं. तेच घडवून आणायचं ते करतात.
होय. आणि तुम्हाला विचारायचं म्हणजे असं <clears throat> मामा कधी म्हणजे तुम्हाला दृष्टांत दिलेत काय? असं कधी? हां.
बाळूमामाने मला नोकरीला असताना दृष्टांत दिला होता.
हां. कुठं, कशाप्रकारे?
मी गोकुळला होतो.
बरं.
मामा म्हणले तुला भाकरी मिळते कशाला काय पळापळ करतोस,
बरं.
ते धडपड करू नकोस.
बरं.
ती सोडलीच नोकरी.
बरं.
इकडे गोळ लागायला आणि ते तिकडे काय नोकरी त्या बे केली.
ते काय करतं? बरोबर, बरोबर.
मी गोकुळला होतो, मला 3 महिने सांगितलेलं थांबायला, 3 महिने अर्धा 3 वर्ष काढली तर नाही.
काय?
मामा म्हणजे कशाला दगदग करायला.
अरे वाह!
ते मामाने सांगितल्यानंतर मी ती नोकरीचा नाद सोडला आणि धंद्याचा नाद.
प्रश्न नाही. चांगली गोष्ट आहे.
हा याच्यात आहे की म्हणला, आणि काय पाहिजे.
बरं.
मामाने भयानक दिले, नोकरी तेवढी प्रगती झाली नसती माझी एवढी धंद्यात.
विषयच नाही. बे की बे. काय वाद नाही.
बाळूमामाच्या कृपेने सगळं आहे बघा. आता मी समाधान आहे. भरपूर काय दिलं, नोकरीपेक्षा भरभराट दिली. घर बांधलं, गाड्या घेतल्या, 4-5 गाड्या, 3 मोटरसायकल आहेत, 2 मोठ्या गाड्या आहेत, दोघंच बापल्या गाड्या, कुठं कोणी कोणी काय काय चालवायचं ते.
बरं. बरं. <laughs> त्यात काय वादच नाही.
हाही समाधान. मागल ते दिले.
बरं.
पोरग्या लगीन ठरलं, लगेच गाडी घेतली. बाळूमामा गाडी घे, फोर व्हीलर गाडी लगेच दारात आली.
चांगली गोष्ट आहे. आनंदाची गोष्ट आहे.
मागशीला ते मामा मला देते, दुसरं काही नाही.
हां, पण तशी श्रद्धा पण पाहिजे.
हां, देव भाव असला तर देव, भाव असला तर देव, देव उगीच नाही कोणाला दाखवून.
हां, भाव पण पाहिजे ना.
आणि देव समजलाही पाहिजे.
हां. तेच महत्त्वाचं आहे ना.
देवाच्या रूपात कोणतरी उभा राहतंय, कोणतरी करतंय.
हां. ते समजून घेण्यावर आहे. आणि काय सांगणार?
आणि काय नाही, बाळूमामा हाय तर सगळं आहे.
चांगली गोष्ट आहे. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
चांगलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.